नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी tasgaon कवठे महांकाळ या मतदारसंघामध्ये आलो आहे आणि अ, केरेवाडी नावाचं हे गाव आहे. अ, महाराष्ट्रातल्या बऱ्याच जणांना माहीत नसेल की हे गाव कैलासवासी शिवाजी बापू शेंडगे यांचं आहे. शिवाजी बापू शेंडगे हे अ, मंत्री होते आणि अ, त्यांचं महत्त्व ये- धनगर समाजामध्ये याच्यासाठी आहे की आज धनगर समाजाची जी काही प्रगती उन्नती झालेली दिसते, अ, उच्च शिक्षितांचं प्रमाण धनगरांमध्ये वाढलेलं आहे. याचं कारण, एकमेव कारण म्हणजे कैलासवासी शिवाजी बापू शेंडगे. का तर त्यांच्या प्रयत्नांमुळे अ, अ, ग- sharad pawar असतील किंवा त्यावेळचे अ, बाकीचे अ, मला वाटतं सुधाकरराव नाईक त्यावेळी मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळात ही एन टीची सवलत अ, लागू झाली होती आणि ह्या सगळ्यांचं हे श्रेय आहे म्हणून धनगर समाजाची प्रगती झाली. आणि शिवाजी बापू शेंडगेंचं हे केरेवाडी हे गाव आहे आणि अ, हे गाव येतं अ, tasgaon कवठे महांकाळ या मतदारसंघामध्ये. tasgaon कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये rohit patil जे आर आर आबा पाटील यांचा मुलगा आहे, अ, ते निवडणुकीत पहिल्यांदाच उभे राहिलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत sanjaykaka patil. sanjaykaka patil दोन वेळा खासदार होते, यावेळी ते पडले, म्हणजे तीन चार महिन्यापूर्वी ते पडले, त्यांचा पराभव पराभव झाला. तर आता ही लढत कशी असेल याविषयी मी चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत केरेवाडीतले तरुण आहेत. तर अ, मला सांगा, कुणाचं पारडं जड आहे?
इकडं पारडं जड जर म्हणलं तर rohit patil इथं कामं तशी केलेली आहे रोहित पाटलांनी.
बर
मुख्य प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न.
बर
पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे आणि त्यासाठी संपूर्ण गाव झटलेला आहे.
बर बर
पाण्याचा प्रश्न सोडवल्यानंतर ही बाकी जी मंडळी आहे, आता मी नावं घेत नाही, पण कसं आहे, हां नाही
हा. नाही, नाव घ्या की, लोकशाही आहे, तुम्हाला कोणी अडवलंय का?
पण कसं आहे, ज्यानं काम केलं त्याला मोबदला म्हणजे मिळायला पाहिजे, त्याचं ही मिळायला पाहिजे, त्याला श्रेय मिळायला पाहिजे.
श्रेय हम्म. हा बा, एका एकानं बोल, माईक जिथं येईल त्यांना बोलायचं.
ज्यानं काम केलं, पाणी आणलं एकानं, दाखवणार दुसरा, ही बरोबर नाही.
हम्म. कुणी आणलं पाणी?
रोहित दादा पाटलांनी आणलं पाणी.
अं, म्हणजे त्यांच्या वडिलांनी.
हां,
बर, आणि त्यांनी म्हणजे त्यांच्या वडिलांनी का त्यांनी?
रोहित दादांनी प्रयत्न केला, त्या प्रयत्नांना पाणी आलं.
हं. बर, आणि श्रेय कोण घेतंय?
हे पहिल्यापासून पाण्याचा श्रेय आत्ता ती तुम्हाला आता कळालंच असेल, संजय काका पाटलांनी श्रेय घेतील.
हं. sanjaykaka patil म्हणा की. बर, तुम्ही संजय काका पाटलांचं नाव घ्यायला घाबरताय का?
मग आता हे चुकीचं आहे बोलणं,
काय दादागिरी दहशत काय आहे का ते?
घाबरायचा विषय नाही.
का गुंड आहेत का ते? त्याला काय घाबरायचे?
दहशत म्हणजे तसं म्हणता येत नाही, कारण गावात राजकारण वेगळं आहे, त्यामुळे कसं आहे, हां ती प्रश्न आहे.
हो बर, कार्यकर्ते त्यांचे त्रास देत असतील. हा, कोणी त्रास दिला तर मला फोन करायला सांगा.
ठीक आहे, पण रोहित दादांनी काम केलंय ते मला मान्य आहे आणि त्यांनी गावातला प्रश्न सोडवला आहे पाण्याचा.
पाच वर्षापूर्वी त्यांच्या एका कार्यकर्त्याने मला शिव्या दिली होती. हं. बर, म्हणजे तुम्हाला रोहित दादा पाटील उजवे वाटतात संजय काका पाटलांपेक्षा?
हां, आणि शंभर टक्के गावात त्यासनी फुल सपोर्ट आहे, शंभर टक्के केरेवाडी गावात.
शंभर टक्के. बर, केरेवाडी धनगर समाज किती आहे?
धनगर समाज
हम्म.
चाळीस टक्के धनगर समाज आहे.
बर, अच्छा, पण शंभर टक्के रोहित पाटलांकडे असं तुम्ही म्हणताय. ठीक आहे, म्हणजे सत्तर ऐंशी टक्के तरी धरून चालूया. बर, तुम्ही या इकडं. हां, तुम्ही तरुण आहात, तुम्ही पहिले तुमचीच घ्यायची आहे मला. नाव सांगा.
सौरभ मोठे.
सौरभ मोठे. तर सौरभजी मला सांगा, तुम्हाला तुम्ही तरुण आहात, वय किती तुमचं?
वय आता आहे की सव्वीस आहे.
बरं, शिक्षण किती?
शिक्षण दहावी.
बरं, पुढं काय शिकला?
कुठं नाही शिकलो.
बरं, ठीक आहे. मग आता काय करता?
आता जॉब करते इथं आपण हॉटेलमध्ये.
काय करता जॉब? बर, तर मग मला सांगा की तुम तुम्हाला काय वाटतं कोण निवडून आला पाहिजे?
रोहित पाटीलच.
अहो, मला तर ते अनेक तरुण त्या संजय काका पाटलांचेच नाव घेतात.
काय काय असतील पण
तुम्हीच पहिला, तुम्ही हे चार पाच जण मला पहिले भेटला, असं कसं काय?
त्यांनी कामं केलेत आपल्या गावामध्ये येऊन स्वतः. काल पण परवा दिवशी आलते इथं, मुलाखत झाली आमची त्यांच्या संग.
बर
त्यांचा आपल्याला रोहित पाटलाचा सपोर्ट आहे त्यांना.
बर बर, आता आपण इकडे येऊया. या या जरा तुम्ही तुमच्याशी चर्चा करूया. तुम्हाला काय वाटतं कोणाचं पारडं जड आहे?
तसं बघायला गेलं तर रोहित पाटलाचं पारडं जड आहे.
बर, आणि
रोहित रोहित rohit patil निवडून येणार.
संजय काका?
संजय काकाचं तसं मी काही सांगता येत नाही, रोहित पाटीलच निवडून येणार इथे.
अच्छा, तुम्ही काय राजकीय कार्यकर्ते आहात का?
हां, इथं नाही, राजकीय कार्यकर्ता असं म्हणता येत नाही, म्हणजे सा- सामाजिक कार्यकर्ता गावात काम करत राहतोय.
बर बर
हां, गावाच्या लोकांचा प्रश्न सोडवत राहतोय.
बर, पण तुम्ही म्हणजे राष्ट्रवादीकडे झुकलेला आहे.
हम्म. नाही, रु- राष्ट्रवादीचा पक्षाचा ह्यात काही संबंध येत नाही, माणूस बघून झुकले गेलेलं आहे.
बर
आता आम्ही नरेंद्र मोदीला मतदान केले, दोन हजार चौदाला केलंय, दोन हजार एकोणीसला केलंय.
बर, मग तुम्ही bjp चाहते आहात?
हां, पण आ- नाही, bjpचे चाहते म्हणता येत नाही, नरेंद्र मोदी केंद्रात लागतोच नरेंद्र मोदी.
मग मग नरेंद्र मोदींचे चाहते आहात?
हा, नरेंद्र मोदी समजू शकता तुम्ही.
चाहते आहात.
हो,
बर, आणि मग नरेंद्र मोदींचे जर चाहते आहात तर मग तुम्ही त्यांच्या महायुतीला मतदान आता ह्या विधानसभा निवडणुकीत नाही करणार का?
माणूस बघून काम बघून काम बघून मतदान करावं लागतं या ठिकाणी.
बर
हा गाव पातळीचा विषय आहे.
बर
आमदारकी म्हणजे तुमच्या तालुका मतदारसंघापुरता मर्यादित विषय आहे, हा राष्ट्रीय पातळीचा विषय नाही आहे.
बर बर
जो काम चांगलं करेल त्याच्या बाजूने मतदान करावं लागेल.
बर
आणि ॲक्च्युली bjpची सीट नाहीच इथं, भाजपची सीट नाहीच, ही राष्ट्रवादीला दिलेली सीट आहे.
बर, हो.
राष्ट्रवादी ते आता असू दे, प्रश्न त्याचा नाही, ते आ- पर्याय नाही त्याला, आपण काय करू शकत नाही.
अहो, पण ते आता जे उभं राहिले ते बीजेपीतलंच पार्सल होतं की इकडे आलंय.
सिम्बॉल घड्याळाच आहे ना, मग काय करायचं?
तुम्ही नरेंद्र मोदींचे चाहते आहात आणि मग नरेंद्र मोदींच्या विचारांचं किंवा त्यांच्या कर्तृत्वाचं कर्तृत्वाला साजेस किंवा लायक असे ते संजय काका पाटील वाटत नाहीत का तुम्हाला?
हो, आहे ना. नाही, आपण कोणावर टीका करू शकत नाही.
बर
कोण लायक मा- राजकारणामध्ये कोण कुठला लायक आहे, आपल्याला काय त्याची घेणं देणं नाही.
बर
आपल्याला नरेंद्र मोदीचे चाहते म्हणजे नरेंद्र मोदी हा राष्ट्राला गरज आहे, त्याशिवाय पर्याय नाही देशाला या.
बर बर बर
आणि महाराष्ट्रामध्ये एक स्थानिक पातळीचं राजकारण हे वेगळं आहे.
बर
आणि स्थानिक पातळीमध्ये बघा गेलं तर rohit patil, समजा त्यांचे वडील होते आर आर आबा पाटील, आता या आमच्या गावामध्ये मेन रोड आरेवाडी ते केरेवाडी हा आर आर आबांनी केलेला आहे.
हा बर
त्यांच्या सुमनताईच्या मतदार प- फंडातून आमच्या गावाला एक दहा लाखाचा निधी दिलेला आहे.
हो बर
ते अं, ग्रामपंचायतीच्या समोर पेविंग ब्लॉक बसवले, मराठी सत्ता नसताना म्हणजे आता सत्ता नव्हती त्यांची ना गेली दहा वर्ष.
बर, सत्ता नसताना. हो, ते अडीच वर्ष होते, पण त्यावेळी कोरोनाचा होता, स पैसेच नव्हते सरकारकडे.
हां, कोरोना हां, पण दहा लाख रुपये दिलेत त्यांनी.
बर बर बर
हां, काम त्यांचं चांगलं आहे, माणूस म्हणून आम्ही बघतो त्याला. आणि विषय कसा आहे, आमच्या गावात कसा आहे, सामाजिक आणि राजकीय वारसा आमच्या केरेवाडीला लाभलेला आहे शिवाजीराव बापू शेंडगेच्या माध्यमातून.
बर बर
आमचे केरेवाडीचे कवठेमहांकाळ तालुक्याचे नेते जयसिंग तात्या शेंडगे ते बी त्यांनी सपोर्ट केलेला आहे रोहित दादाला, त्यांच्या चांगल्या कार्याला हे करून.
हो बर
केरेवाडीत पाण्याचा प्रश्न होता, मध्ये वारणालीत बैठक घेऊन केरेवाडीला पाणी सोडलं गेलं.
बर
हां, पण अजून काम अधुरं आहे, अजून ते कोण त्या फॉरेस्टनं काम अडवल्यामुळे अजून कुठलंच काय काम करता येत नाही.
हो हो
पण जे बी थोडं आमच्या उन्हाळ्यामध्ये थोडं पाणी आलं ते रोहित दादाच्या प्रयत्नातून पाणी आलं तिथं वर तळ्यात.
हा बर
आणि दुसरी गोष्ट, आमच्या जलजीवन मिशन योजनेतून आमच्या गावाला पाण्याची टाकी मंजूर झालेली आहे. ते पाण्याच्या टाकीचं बांधकाम गेले दोन वर्ष थांबलेलं आहे पूर्ण.
बर.
आम्ही राजकीय नेत्याकडनं गेलो, त्यांच्याकडनं आम्ही हे करण्याचा प्रयत्न केला, पण हो हो पंतप्रधानांची महत्वाकांक्षी योजना आहे, हर घर हर नळ, प्रत्येक घराला पाणी प्यायला भेटलं पाहिजे.
हे तर पंतप्रधानांची लाडकी योजना आहे. पण हा मग पंतप्रधानांच्या म्हणजे नरेंद्र मोदींच्या लाडक्या योजनेमध्ये पाचर मारली का कोणी?
पाचरच मारलेले आहे.
कुणी मारली?
जे जे सत्ताधारी आहेत ते त्यांनीच काम अडवलेलं आहे.
हा आत्याच्या मारी.
आम्ही भरपूर वेळा गेलो, आम्ही पंचायत समिती गेलो, जिल्हा परिषदला गेलो, सगळीकडे गेलो, आम्ही सगळ्यांना भेटलो.
हा बर
गेले दोन वर्ष झालं, भरपूर लेटर दिले, पत्र दिले, पण त्याचा काही कुठलाही पाठपुरावा केला नाही.
हा हा
त्या टाकीचे चार खांब उभा केलेत आणि काम मधलं काम थांबवण्यात आलंय.
हा बर बर
गावाला प्यायचा पाण्याचा असं कंडिशन आहे, वाड्या वस्तीवरती सगळ्या वाड्या वस्तीवर पाणी जाणार होतं.
हो
सगळ्यांना जाऊन सांगितलं आम्ही की बाबा ती काम चालू असू द्या, तरी ते सत्ताधारी लोक जे आहेत
हो म्हणजेच sanjaykaka patil.
त्यांच्याच गटाची समजा, त्यांच्याच गटाची आम्ही काका काकाला बी जाऊन आम्ही भेटलो, काकांना काका बी आमच्या गावात आले, ते काकांना बी तो प्रश्न सांगितला आम्ही, तरी तो प्रश्न मिटू शकला नाही.
हा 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 बर
ही गावातल्या बायकांनी कुठं जायचं पाणी भरायला, दि दिवसभर राब तो तो त्यांनाच माहीत आता.
बरोबर. म्हणजे त्यांनी का म्हणून हे केलं, का पासर मारले? म्हणजे मतदान तुम्ही करत नाही म्हणून?
मतदान करायचं आमच्या गावात मतदान होतंच ना त्यांना. मत हा, तरी बी आम्ही कितीतरी वेळा संजय काकांना भेटलो, कितीतरी वेळा आम्ही अधिकाऱ्यांनी भेटलो, कितीतरी वेळा, पण तरी होऊ शकलं नाही ना काम.
बर, तरी बी केले. हा मग बर
आम्ही काय करणार सांगा की त्याला.
बर. अच्छा, अं, तुम्ही काय सांगाल? इकडे बघा कॅमेराकडे.
रोहित दादा, रोहित दादा,
अरे सगळेजण रोहित दादा म्हणतायत.
रोहित दादा त्यांची कामच चांगली आहेत.
बर, आणि संजय काकांची?
संजय काकांना आजपर्यंत दहा वर्षे खासदार होते, केरेवाडीला एक रुपयाचा निधी नाही, एक रुपयाचा निधी नाही.
बर. अरे एक रुपयाचा? बर.
आणि सुमनताईंची सत्ता नसताना, आमदार असताना त्यांनी दहा लाख रुपयाचा निधी दिला.
हा हा बर. मग आता मला सांगा, sanjaykaka patil म्हटलं की त्यांचा असा चेहरा काय म्हणून चेहरा उभा राहतो?
काय आता त्यांच्याबद्दल आपण जास्त विरोध क- करण्यात काय हे नाही. आपल्या
विरोध नाही, चेहरा चेहरा म्हणजे काय, ते संत वाटतात, कीर्तनकार वाटतात की काय वाटतात? म्हणजे ज्योतिषी वाटतात, विदूषक वाटतात, काय दादागिरी करणारे वाटतात, आडदांड वाटतात, काय वाटतात?
दादागिरी अडदाण असं म्हणता येत नाही त्यांच्या त्यांच्या.
हा, अहो मी बरेच शब्द उल्लेख केले, त्यातले तुम्ही तेवढे दादागिरी आडदांडच पकडले.
नाही, तसं म्हणता येत नाही, पण आपल्याला कसं आहे, रोहित दादांचं काम चांगलं आहे, त्यामुळे रोहित दादांना या केरवडे गावातून ऐंशी टक्के मतदान रोहित दादांना होतंय.
बर बर
सगळं संपूर्ण गाव आमचे आदरणीय जयसिंग तात्या शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही रोहित दादांना सपोर्ट आहे.
बर. आणि मला सांगा, तुमचे रोहित दादा जर निवडून आले आणि जर मंत्री झाले हा तर कुठल्या खा कुठल्या खात्याचे मंत्री बघायला तुम्हाला आवडेल?
तर तसं आर आर आबा आता गृहमंत्री होते, तसं त्यांना पण गृहमंत्री पद द्यायला बरं आहे, दिलेलं चांगलं आहे.
हा. हम्म. अच्छा, गृहमंत्री डायरेक्ट पोलीस खातच.
डायरेक्ट पोलीस खातं.
बर का?
आर आर आबा होते त्यावेळेस आमच्या कवठेमहांकाळमध्ये पोलीस भरती निघायची, आर्मीची भरती निघायची.
हा. हम्म.
जसं त्यांचं निधन झालं तेव्हापासून ह्या कवठेमहांकाळ tasgaon मध्ये एक सुद्धा पोलीस भरती झाली नाही किंवा आर्मी भरती झालेली नाही.
हम्म. बर.
त्यामुळं आर आर आबा हे गृहमंत्री, हे रोहितदादा गृहमंत्री झालेले आम्हाला एक नंबर आहे, चांगले.
धन्यवाद. आपण बघितलं की हे नरेंद्र मोदींचे जे चाहते आहेत त्यांनी सांगितलं की मी नरेंद्र मोदींचा चाहता आहे, परंतु मी मतदान रोहित दादांना करणार. ह्यांनी सांगितलं की संजय काका पाटलांना आडदांड दादागिरीवाले असं म्हणता येणार नाही, असं ते म्हणले असले तरी ते बरंच काही सांगून गेले. दुसऱ्या बाजूला त्यांनी सांगितलं जर म्हणजे रोहित दादांनी कामं केलीत गावात, संजय काका पाटलांनी एकही काम केलं नाही आणि रोहित दादा जर मंत्री झाले तर त्यांनी गृह खातं सांभाळावं अशी अपेक्षा या तरुण तडफदार कार्यकर्त्याने व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.